नमस्कार श्रोते हो, सर्व राशींच्या वार्षिक भविष्य 2025 या मालिकेमध्ये आज आपण पाहणार आहोत धनुराशी 2025 वार्षिक भविष्य. धनुराशीला 2025 हे साल कसे जाणार आहे हे सर्व मुद्द्यांसह आपण विवेचनपूर्वक पाहणार आहोत. पहिला मुद्दा आहे करिअर आणि व्यवसाय. करिअर. या वर्षात धनुराशीच्या लोकांसाठी करिअरच्या दृष्टीने प्रगतिशील वेळ असेल. नवीन संधी मिळतील, मात्र कठोर मेहनत आवश्यक आहे. तुम्हाला आव्हानं स्वीकारावे लागतील, त्यामुळे तुमच्या नेतृत्व क्षमता वाढेल. व्यवसाय. व्यावसायिकांना वर्षाच्या सुरुवातीला काही आर्थिक आव्हाने येऊ शकतात, मात्र नंतर नफा आणि विस्ताराच्या दृष्टीने उत्तम संधी मिळतील. नवीन करार किंवा प्रकल्प हाती घेण्यास वेळ योग्य आहे. दुसरा मुद्दा आहे आर्थिक स्थिती. आर्थिकदृष्ट्या वर्ष मध्यम राहील. पैसे येतील, परंतु खर्चाचाही ताण वाढू शकतो. त्यामुळे बचत करण्यावर भर द्या. गुंतवणूक विचारपूर्वक करा. तसेच अचानक आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे, परंतु ते दीर्घकालीन नफा देणारे असतील. तिसरा मुद्दा आहे कौटुंबिक आणि वैवाहिक जीवन. कौटुंबिक वातावरणात काही काळ अनिश्चितता राहील, परंतु नंतर परिस्थिती सुधारेल. कुटुंबातील सदस्यांमध्ये तणाव निर्माण होऊ शकतो, त्यामुळे संवाद साधताना संयम ठेवा. वैवाहिक जीवन. वैवाहिक जीवनामध्ये विवाहित लोकांसाठी वर्ष मध्यम असेल. काही तणाव असू शकतात, परंतु एकमेकांशी संवाद साधून ते सोडवण्याचा प्रयत्न करा. जोडीदाराच्या भावनांचा आदर करणे महत्त्वाचे आहे. चौथा मुद्दा आहे आरोग्य. आरोग्याच्या दृष्टीने वर्षाचे पहिले काही महिने सावध राहण्याची गरज आहे. शारीरिक आणि मानसिक थकवा जाणवू शकतो. योग्य आहार, योग आणि व्यायाम यांचा अवलंब करा. वर्षाच्या शेवटाकडे आरोग्य सुधारेल. पाचवा मुद्दा आहे प्रेमसंबंध. प्रेमसंबंधासाठी वर्ष अनुकूल राहील. नवीन नाते निर्माण होण्याची शक्यता आहे, परंतु त्या नातेसंबंधांना वेळ द्यावा लागेल. जर तुम्ही आधीच नात्यात असाल तर एकमेकांवर विश्वास ठेवा आणि कोणतेही निर्णय घेण्यापूर्वी विचार करा. सहावा मुद्दा आहे महिलांसाठी आगामी वर्ष. धनुराशीच्या महिलांसाठी 2025 हे आत्मविश्वास वाढवणारे वर्ष असेल. करिअरमध्ये प्रगती होईल, तसेच कुटुंबातील जबाबदाऱ्या निभावताना संतुलन राखण्याची गरज आहे. शारीरिक आणि मानसिक आरोग्याची काळजी घ्या, तसेच आर्थिक बाबीमध्ये सावधगिरी बाळगा. सातवा मुद्दा आहे शिक्षण आणि स्पर्धा परीक्षा यश. विद्यार्थ्यांसाठी वर्ष चांगले आहे. विशेषतः जे स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहेत त्यांना यश मिळण्याची संधी आहे. मेहनत आणि आत्मविश्वास यामुळे तुम्ही कठीण परीक्षांमध्ये यशस्वी होऊ शकता. तुम्हाला शिकण्याचा नवीन दृष्टिकोन प्राप्त होईल. आठवं, वर्षभर घ्यायची काळजी.
तुमच्या आरोग्याची आणि मानसिक स्थैर्याची काळजी घ्या. आर्थिक नियोजन नीट करा आणि खर्चावर नियंत्रण ठेवा. नातेसंबंधामध्ये विनाकारण ताण निर्माण होऊन देऊ नका, त्याची काळजी घ्या. व्यावसायिक निर्णय घेताना सावधगिरी बाळगा आणि शॉर्टकटच्या मागे लागू नका. नववा मुद्दा आहे तुम्ही उपाय आणि सल्ला. काय उपासना करायची 2025मध्ये? नियमित योग, प्राणायाम आणि ध्यान यांचा अवलंब करा. दर मंगळवारी हनुमान चालिसा पठण करणे लाभदायक ठरेल. शनिवारी काळ्या वस्त्रांचा त्याग करावा. दान करावे काळे वस्त्रे. वृद्ध आणि गरजू लोकांना नेहमी मदत करावी. शनीच्या शांतीसाठी शनिस्तोत्राचा पाठ करावा. वर्ष 2025 हे एकूणच धनुराशीच्या लोकांसाठी विकासशील आणि चांगले असेल, मात्र काही काळ कठीण परिस्थितीला सामोरे जाऊ लागू शकते. 2025साठी तुम्हाला मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. तसेच सर्व राशींचे वार्षिक भविष्य ऐकण्यासाठी आणि जीवनात येणाऱ्या अनेक अडीअडचणीवरील उपाय व तोडगे ऐकण्यासाठी माझ्या व्यंकटेश ज्योतिष या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.